नमस्कार भावांनो, मी हर्षल वायले स्वागत करतो तुमचं आपल्या SWARAJ GRAPHICS या यूट्यूब चॅनलमध्ये. तर भावांनो, shivjayanti निमित्त आपण आज बॅनर डिझाईन केलेली आहे. तर भावांनो, आपण जी बॅनर डिझाईन केलेली आहे तर ते आपल्या Photopea या ॲपवर केलेलं आहे. तर Photopea हे ॲप पूर्णपणे आपल्या फोटोशॉपसारखे वर्क करत असतं. आणि भावांनो, आपण जे काही सर्व मटेरियल यूज केलेलं आहे तर त्याची लिंक आपण ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि भावांनो, त्या मटेरियलला आपण एक पासवर्ड दिलेला आहे. तर पासवर्ड हा 2 स्टेपमध्ये दिलेला आहे. तर पासवर्डसाठी व्हिडिओ पूर्ण बघा, पासवर्ड हा आपल्या व्हिडिओमध्ये आपण दिलेला आहे. तर चला तर भावांनो, जरा वेळ न घालवता आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया.
तर भावांनो, सर्वप्रथम आपल्याला आपलं जे Photopea app आहे तर ते ओपन करून घ्यायचं आहे. तर हे डाउनलोड करण्यासाठी तुम्ही इझिली तिथे आपल्या ब्राउझरवरती Photopea टाकलं तरी तिथे वेबसाईट येऊन जाईल, तर तिथे तुम्ही डाउनलोड करू शकता. तर ओपन केल्यानंतर तुम्हाला इथं फाईल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, नंतर न्यूमध्ये जायचं आहे आणि याची जी विथ आहे तर ही आपल्याला 3000 ठेवायची आहे. त्यानंतर याची हाईट ही आपल्याला 2000 ठेवायची आहे. आणि त्यांचं जी DPI आहे तर ते आपल्याला 100 ठेवून द्यायचं आहे. इथे क्रिएट बटनवरती क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे काय आपल्यासमोर एक कॅनव्हास तयार होईल. तर म्हणून एवढं झाल्यानंतर आपल्याला फाईल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, ओपन अँड प्लेसमध्ये जायचं आहे आणि आपण जो बॅकग्राऊंड दिलेला आहे तर तो बॅकग्राऊंड आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. आणि ॲड करून झाल्यानंतर याला पूर्णपणे आपल्या मोठं करून कॅनव्हासच्या साईजवरती सेट करून घ्यायचं आहे. तर एवढं झाल्यानंतर आपल्याला परत फाईलवरती क्लिक करायचं आणि आता आपल्याला ओपनमध्ये जाऊन आपले जे महाराजांचे फोटो आहेत तर ते फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर फोटो ॲड केल्यानंतर इथं जे आपलं इरेजरचं ऑप्शन, इरेजरचं टूल आहे तर आपल्या इथे इरेजरचं टूल सिलेक्ट करायचं आहे आणि याचा हार्डनेस आहे तर हा आपल्याला पूर्णपणे 0 करून घ्यायचा आहे आणि साईज ही वाढवून घ्यायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला खालून असे इरेज करून घ्यायचं आहे, त्याचं फेड इफेक्ट यायला फोटोला येऊन जाईल. तर एवढं झाल्यानंतर तुम्हाला परत आपल्या लेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर आपली जी फोटोची जी लेअर आहे तर तिला प्रेस करून सिलेक्ट करायचं आहे आणि जो आपण आता कॅनव्हास सिलेक्ट केला होता न्यू प्रोजेक्ट म्हणून तर त्याच्यामध्ये जाऊन तिला पेस्ट करायचं आहे. तर एवढं झाल्यानंतर व्यवस्थितरित्या आपला फोटो एक आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. तर फोटो ॲड केल्यानंतर आपल्याला परत जो महाराजांचा जो दुसरा फोटो आहे तर तो सुद्धा आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे.
तर भावांनो, एवढं ॲड करून झाल्यानंतर तुम्हाला परत फाईलवरती क्लिक करायचं आहे, ओपन अँड प्लेसमध्ये जायचं आहे आणि आपण जो किल्ल्याचा जो फोटो दिला होता तर तो सुद्धा ॲड करून घ्यायचा आहे. तर अशा रीतीने काय ॲड करून घेतो. त्यानंतर आपल्या इरेजवरती जाऊन याचे जे साईड एजेस आहेत तर त्याला आपण थोडं इरेज करून घेणार आहोत. तर एवढं नंतर ही जी लेअर आहे तर लेअर ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि लेअर आहे ती संपूर्ण आपल्याला खाली घेऊन जायचं आहे. आणि याची ब्लेंडिंग मोड, तर ही ब्लेंडिंग मोड आपल्याला ओव्हरले करायची आहे. आणि त्यानंतर आपल्याला परत फाईल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, ओपनमध्ये जायचं आहे आणि ओपनमध्ये जाऊन आपण जे राजमुद्रा दिलेली आहे तर ती सिलेक्ट करून घ्यायची आहे. त्यानंतर भावांनो आपल्याला इथं इरेज ऑप्शनवरती क्लिक करून थोडं खाली स्क्रॉल करायचं आहे. स्क्रॉल केल्यानंतर तुम्हाला इथं जे मॅजिक इरेजर हे जे ऑप्शन आहे तर ते सिलेक्ट करायचं आहे आणि आपलं जे व्हाईट बॅकग्राऊंड आहे फक्त तिथे क्लिक करायचं आहे. तर आपला अशा प्रकारे आपला पूर्णपणे बॅकग्राऊंड हा रिमूव्ह होऊन जाईल. त्यानंतर आपली जी लेअर आहे तर लेअर सिलेक्ट करायची आहे, न्यू प्रोजेक्टवरती जाऊन पेस्ट करायचे आहे. त्यानंतर याला व्यवस्थितरित्या आपल्याला एकदम सेट करून घेऊ. म्हणून सेट केल्यानंतर तुम्हाला परत लेअर ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. याची ब्लेंडिंग मोड ही आपल्याला मल्टिप्लाय करायची आहे आणि याची ओपेसिटी थोडी कमी करून घ्यायची आहे. आणि भावांनो आपण सर्व काही मटेरियल तुम्हाला आपण एकदम रेडी करून दिलेलं आहे, तर ते सर्व आपल्याला इथे ॲड करून घ्यायचं आहे आता.
तर भावांनो, आपण अशा प्रकारे एक शेप दिला होता, तर या शेपला व्यवस्थितरित्या अगोदर आपल्याला इथे सेट करून घ्यायचं. सेट केल्यानंतर याच्या लेअरवरती जायचं आणि याची ब्लेंडिंग मोड ही आपल्याला ओव्हरले करून घ्यायची आहे. तर एवढं झाल्यानंतर याची लेअर ही सुद्धा आपल्याला पूर्णपणे खाली घेऊन जायचं आहे. तर भावांनो, एवढं ॲड करून झाल्यानंतर त्यानंतर आपण जी 19 फेब्रुवारीची डेट दिलेली आहे तर ती सुद्धा आपल्या इथं वर ॲड करून घ्यायची आहे. म्हणून त्यानंतर आपल्याला परत ओपन अँड प्लेजमध्ये जायचं आहे. ओपन अँड प्लेजमध्ये गेल्यानंतर जो भगवा झेंडा दिलेला आहे तर तो भगवा झेंडा आपल्याला सिलेक्ट करायचा आहे आणि त्याला व्यवस्थितरित्या आपल्याला पाठीमागे अगोदर सेट करून घ्यायचं आहे. सेट केल्यानंतर तुम्हाला इथं फिल्टरचं ऑप्शन आहे, तर फिल्टरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं ब्लरवरती जायचं आहे. ब्लरवरती क्लिक केल्यानंतर जे गोशन ब्लर आहे तर ते सिलेक्ट करायचं आहे. ते सिलेक्ट केल्यानंतर याचा रेडियस हा आपल्याला 7.2 आहे, 7.2 पिक्सल आहे, तर एवढंच ठेवून द्यायचं आहे. त्यानंतर ओके बटनवरती क्लिक करायचं आहे. तर भावांनो, एवढं सर्व काही जेवढं मटेरियल दिले तर तेवढं सर्व ॲड करून झाल्यानंतर तुम्ही इथे खाली शुभेच्छुक म्हणून तुमचं नावही लिहू शकता किंवा तुमचा फोटो वगैरे काय टाकायचं असेल तर ते फोटो वगैरे टाकू शकता. तर आपण तुम्हाला सर्व काही मटेरियल हे रेडी करून दिलेलं आहे. आपल्याकडे जी PSD file पण आहे तर ती तुम्हाला मी ओपन करून दाखवतो एकदा.
तर भावांनो, अशा प्रकारे आपल्याकडे ही PSD file सुद्धा अवेलेबल आहे. तर यामध्ये आपण सर्व काही हे आपण इथेच शेप, टेक्स्ट आणि टेक्स्टला टेक्स्चर वगैरे सर्व काही इफेक्ट वगैरे इथंच आपण क्रिएट केले होते Photopea या ॲपवर. तर आता एवढं सर्व काही सांगायला गेलो तर आपल्याला खूप व्हिडिओ आपला खूप मोठा होऊन जाईल. तर त्यामुळे तुम्हाला सर्व मी मटेरियल हे रेडी दिलेलं आहे, तर ते फक्त आपल्याला इथं ॲड करून घ्यायचं आहे. तर भावांनो, व्हिडिओ आपला आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भावांनो अशाच नवनवीन व्हिडिओ ट्युटोरियलसाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा. तर भावांनो, हे सर्व काही आपण टेक्स्ट वगैरे इथं ॲड कसे करायचे, फोंट ॲड कसे करायचे, इफेक्ट कसा मारायचा, हे सर्व आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तर घेऊन येणार आहोत. तर त्यासाठी भावांनो नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर भावांनो, भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर भावांनो, अगोदर याला एक्सपोर्ट करण्यासाठी तुम्हाला फाईल ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. फाईल ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथं सेव्ह हे ऑप्शन आहे, तर इथं क्लिक करून इथून JPG select करायचं आहे. JPG select केल्यानंतर इथं सेव्ह बटनवरती क्लिक करायचं आहे. तुमचं जी डिझाईन असेल तर ती सेव्ह होऊन जाईल.